Welcome back to my channel. तर आज आहे भोगीचा सण आणि तुम्हा सर्वांना भोगी सणाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तुम्ही तर ती म्हण ऐकलीच असेल की न खाई भोगी तो सदा रोगी. ह्या म्हणीचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा आणि उपभोगणारा. भोगी म्हणजेच उपभोगणारा सण आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण मिक्स करून जी आपण भोगीची भाजी बनवतो ती भाजी आणि बाजरीच्या भाकरी, आहा काय मस्त कॉम्बिनेशन असतं ना ह्याचं. आणि ह्याच्यामुळे आपल्याला काय होतं की आपल्या शरीराला खूप उष्णता मिळते. त्याच्यामुळे ना पुढील एक वर्ष आपलं शरीर काम करण्यासाठी सज्ज राहतं, तयार राहतं. त्याच्यामुळे आपण अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या भाज्या एकत्र करून आपण त्याची भोगीला भाजी बनवली जाते आणि खूप छान बाजरीच्या भाकरीबरोबर मस्त लागते, हो की नाही.
इथं मटर आणि ढाळे आहेत बघा हरभऱ्याचे. तर हा जो ओला हरभरा आहे ना हा, तर हे मी भाजून घेणार आहे आणि मग त्याच्यानंतर बारीक करणार आहे. त्याच्यामुळे हे काय शिजायला नाही टाकत आहे. आणि इथं तर वांगं, शेंग, गाजर वगैरे घेतले, ते सगळं मी शिजायला घालते. ऊस पण नंतर घालणार आहे. इकडं मेथीची भाजी, कोथिंबीर वगैरे आहे. तर हे सगळं घालते आता ह्याच्यामध्ये मी शिजायला. इथं फक्त आत्ता पालक टाकलेली आहे मी.
तर इथे तुम्ही बघितलंच भाजी मी शिजत घालायला लागलेली आहे. पालक आहे, मेथी आहे, बोर आहे, गाजर आहे, घेवडा आहे, मटर आहे, वांग्याची भाजी आहे, हिरवी मिरची घातलेली, तीळ घातलेले, बोर आहे, ऊस पण घातलेला आहे. बऱ्यापैकी होईल तेवढ्या सगळ्या भाज्या इथं मी घातलेल्या आहेत शिजायला. आणि वरून चवीपुरतं नमक घातलेलं आहे, कारण नमक टाकून भाज्या शिजवल्या ना की आतपर्यंत त्याचा रस उतरतो. आणि आता हे झाकण बंद करून ह्याला शिजवून घेते. भाजी शिजून होईलच तोपर्यंत मी देवपूजा करून घेते. आत्ती गेले आंघोळीला, तर तोपर्यंत आता इथलं मी आवरून घेते. आणि आज पण जरा थोडीशी घाई गडबड आहे बरं का. <laughs> तर इथं बघू शकता देवपूजा झालेली आहे माझी.
मी गर्दी होऊन वाटीत टाकून सोडल्या त्या गोळ्या, म्हणून नको.
आत्ती आली आवरून आता. <laughs> चल चहा घेऊ.
डोकं धुतलं नाही तर चेहरा सुकू दे नुसतं.
हा, मी पौर्णिमा असल्यामुळे घेतला.
किती वांग एक चिरलं होतं. मी बाहेर घेऊन आलती वांग ताजं. फक्त बाहेर आपल्यातलंच वांग होतं पहिलं आणलेलं परवा दिवशी. भाजून घेतले. आता ह्याला थोडंसं थंड होऊ देते आणि बारीक करते. इकडं आता भाजी बी शिजलेले. हो हो. इथं आता चहा घेतोय आत्ती आणि मी. हे बघा, सूर्यदेवता दिसायला लागली इथनं किचन मधनच. हात काळा होतोय आता. <laughs> लई काय निघत नाही.
हुरडा चोळते तोपर्यंत मी बारीक करून घेऊ हा.
हा.
भाजी शिजले सगळे ह्याच्यात काढले, थोडेसे शेंगदाणे टाकले होते, म्हणलं दाताखाली चावायला चांगले वाटते. तर ऊस, बोर, शेंगदाणं, गाजर थोडं थोडंसं वरती काढले बाजूला, म्हणलं मिक्सरमध्ये सगळंच बारीक होईल म्हणून. आणि आता ही पण ह्याच्यात घालून बारीक करते सगळं एकत्र आणि लगेच फोडणी टाकते ह्याला. कढई लाल झाली तोपर्यंत. त्याच कढईमध्ये आत्ता आपण भाजी शिजवली होती ना, मग भाजी कढई गरम होती, भाजी तशीच काढून घेतली आणि मग मी लगेच फोडणी द्यायला सुरुवात केली, त्याच्यामुळे कढई अशी लाल झालेली इथं. आणि इथं बघा तेल छान एकदम कडकडीत गरम केलं. एक चमचाभर मी इथं मोहरी घातलेले, एक चमचा इथं जिरे वापरलेले आहेत, अगदी थोडीशी हिंग पावडर घातलेले आणि लसूण. आता ह्याच्या व्यतिरिक्त मी काही घालणार नाही, कारण भाजी शिजवताना आपण हिरवी मिरचीही वापरलेली होती, त्याच्यामुळे इथं दुसरं काही वापरणार नाही आहे. आणि फक्त कलरसाठी थोडीशी हळद घालते इथं मी, कारण भाजीला थोडासा कलर एकदम मस्त येतो ना त्याच्यामुळे. आणि आपण ही जी भाजी बनवतो ना, तर आपण काय करतो बऱ्याच वेळा कांदा टोमॅटो सगळं घालतो ना ह्याच्यामध्ये, तर मी तसं करत नाही, कारण आपण ही भाजी बनवताना सगळ्या आपण वेगवेगळ्या प्रकारच्या ह्याच्यामध्ये भाज्या घातलेल्या असतात आणि जेव्हा आपण भाजीला कांदा टोमॅटो घालतो ना, तर त्या भाजीचा जो अंगचा मूळचा जो फ्लेवर असतो ना तो लागत नाही, आपल्याला कांदा टमाटरचाच फ्लेवर लागतो. त्याच्यामुळे जेव्हा कधी आम्ही ही भाजी बनवायची असते भोगीची, तर एकदम सिंपल बनवतो, जेणेकरून सगळ्या भाज्यांचा आपल्याला आस्वाद घेता येईल आणि त्याचे फ्लेवर जे असतात ना मिक्स फ्लेवर एकदम मस्त लागतात. त्याच्यामुळे ना तुम्ही जर तशी बनवत असाल तर ह्या पद्धतीनं पण एकदा बनवून बघा. फक्त काय नाही, लसूण हळद आपल्याला नॉर्मल फोडणी द्यायची आहे, दुसरं काहीच करायचं नाही आहे. तर इथं बघा लसूण तुम्ही बघितलं जातं, लसूण आपला छान भाजून झाला की मी लगेच त्याच्यामध्ये भाजी घालून घेतली आणि जे भाजी शिजवून पाणी शिल्लक राहिलं होतं ते मी ह्याच्यामध्ये घालून घेतले. फक्त एवढंच की मला अशी परातीमध्ये घसकटून करायची होती भाजी, पण ह्यांना तशी आवडत नाही म्हणून मी मिक्सरवरती बारीक केली. आणि इथं बघा हुरडा थोडासा भाजला होता, पण ते अगदी थोडासा झाला, 1-2 चमचे होईल एवढाच, तर तेही घातला मी तिथं. आणि इथं बाकीचं मग बोर वगैरे मी भाजी बारीक करून घ्यायच्या अगोदर सगळं साईडला काढलं होतं, कारण तसंही तुम्हाला म्हटलं तसं असं दाताखालीमधून शिजलेले शेंगदाणे वगैरे असे लागतात, तर ते खूप छान वाटतं खायला. आणि तुम्हाला म्हटलं तसं प्रत्येकाची एक वेगवेगळी टेस्ट असते आणि नमक वगैरे असं आतमध्ये उतरलेलं असतं पूर्ण, त्याच्यामुळे ते आणखीन जास्त चवीला भारी लागते ना त्याच्यामुळे. आता इथं काय नाही, वरून तीळ वगैरे टाकले, चवीपुरतं नमक टाकलं आणि भाजी माझी तयार झाली. तर सोबतच लगे मी इथं बाजरीच्या भाकरी बनवायला लागले होते. तसं तर प्लॅन केला होता चुलीवर स्वयंपाक बनवायचा, पण थोडंसं लेट झालं, म्हणजे गडबड खूप झाली होती, त्याच्यामुळे मग म्हटलं घेतलं आताच बनवून, बाहेर ऊन येईल म्हटलं तोपर्यंत. तर इथं आता चालत भाकरी बनवून घेते, पटपट आवरून घेते आता इथं, कारण पूजाही मांडायची ना, म्हणजे आपले खण ही पूजायचे आहेत, बाकी आहे अजून बाकीचं. सकाळी म्हटलं अगोदर स्वयंपाक आवरून घेऊया आणि मग त्याच्यानंतर निवांत पूजा मला मांडता येईल म्हणून. पण आत्ती मला म्हटलं की मी घेते तोपर्यंत पूजा मांडून, तू बाकीचं सगळं आवरून घे म्हटलं. मग आज आत्तींकडे पूजा आहे <laughs> त्यामुळे आता इथं मी लागले बाकीच्या तयारीला. आणि लोखंडी तवा असल्यामुळे भाकरी खूप छान होत होत्या. चुलीवर आपण जशा करतो ना अगदी तशा होत होत्या इथं भाकरी. इथे तुम्हाला दिसतच असतील बघा.
बरं. हो, करपले ना तुला म्हणत तसं.
बघू करा की आंघोळ, जायचं आहे ना स्कूलमध्ये. ही कुठं गेली नकटी? रात्रभर रडते डान्स करून.
माझ्या त्यांना काय काय नाही केला.
हा.
त्याची चिकटपट्टी खाल्ली.
होय काय? ती खालचं निघत नाही, स्टोन सकट काढायला लागते ती टिकली.
मग तिने
चला, तवा माझा तापला लय. इकडं माझ्या भाकरी चालू होत्या तोपर्यंत हे मॅडम कारभार करून आले. बघू, डोळे बंद कर बरं, असे डोळे बंद कर. हाय का सगळं लिपस्टिक लावून पूर्ण. बघू, हात इकडं कर पुढं. आज काय तुझा डान्स आहे का सांग बर? मग काय एवढं रंगवलंय तू? बघू टिकली टिकली न ही न सगळे नटायचं तर किती शौक आहे. होय होय, छान दिसायले. आंघोळ केली का तू? आणि मग दाखव, छान दिसते असता, भारी दिसते. हा, परत लावायचं नाही तसं. हा. अगं काय माहिती, तूच मोडली असशील ती. बर बर, बघते परत, राहू दे. झाले बघा भाकरी बनवून. असं झालं, 2-3 वेळा मी शूट घेतलं पण कॅमेराच ऑन नव्हता. तीळ लावलेल्या मस्त अशा खमंग भाकरी. आत्ती आज पूजेच्या तयारीला लागले त्या, म्हणून इकडं आता बाकीचं सगळं आवरून द्यायला लागले मी. स्वयंपाकही झाला, सगळं आवरून घेतलं वरचं हे काय. आणि इथं बसले आता मी सगळं हे आत्तींना तयारी करून देत. सगळी चिराचिरी करायला लागली. आता कणसं तेवढी राहते ते आणायची अजून. सगळा पसारा झाला इथं. <laughs> चला येऊ का जाऊन? आत्तींची पूजा मांडून होईपर्यंत आम्ही माघारी येतो. दिले सगळेच तुम्हाला, येतो लगेच. हं. मी आणि आरव निघालोय मळ्यात विहिरीकडे. बोर आणायचे राहिले, काल काय टाईमच भेटला नाही. आणि तुम्हाला तर माहीत होतं काल पंढरपूरला गेलो सगळं खणवान साहित्य आणायला. त्याचा व्लॉग पाहिला नसेल तर पाहून घ्या, लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
आणि परत तिथून आम्ही आस्थाच्या ॲन्युअल फंक्शनसाठी गेलो. त्याच्यामुळे परत रात्री घरी यायला आम्हाला 8:30 8:45 झाले होते. त्याच्यामुळे बाकीची तयारी तशीच राहून गेली. तरी आल्यानंतर रात्री पटपट परत हरभरे वगैरे सगळे घाटे जे आहेत ते सगळे सोलून ठेवले. भाजीची बऱ्यापैकी तयारी केली होती, म्हणजे करून ठेवली, म्हटलं सकाळी खूप घाई होईल म्हणून. आता आवरलं, पण काय आता बोरं राहिलेत आणायची, त्याच्यामुळे आता आरव आणि मी चाललो आहे. आत्तींची पूजा मांडून होते तोपर्यंत पटकन बोरं घेऊन जातं, कारण आज पण अशी धावपळ आहे, पळपळ, सगळं आवरायचं आहे आणि परत नंतर अजून स्कूलमध्ये जायचं आहे, कारण आज आरवदादाचं ॲन्युअल फंक्शन आहे. आणि ॲन्युअल फंक्शनचे ब्लॉग तुम्हाला थोडंसं लेट पाहायला भेटतील, कारण आता तुम्ही बघताय आता हे सणाचं चालू आहे, त्याच्यामुळं एक्स्ट्रा एडिट करून व्हिडिओ टाकायला मला टाईमच नाही आहे सध्या. तरी फक्त सणाचे ब्लॉग आहेत, तुम्ही खूप वाट पाहता म्हणून मी तेवढे सध्या अपलोड करते. तर ह्या वीकमध्ये पाहायला भेटतीलच तुम्हाला. तर चला, चल चल पुढं. चालत जायचं होतं तर आळस, राहू दे, चल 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 पलीकडे लवकर. सावकाश सावकाश.
लागलं असतं.
लागलीच तुली का म्हणजे लय येते बोरं. अयो पाणी बघ, पक्षी उडून गेले. घाण काढून घेतली वाटतं बघ पाण्यातली, स्वच्छ दिसायले. चल इकडं आतमध्ये. हो हो, काटे घुसतील, सावकाश ये इथं. इथं बस सावलीला, आता मी गोळा करते पटपट. तो पलीकडच्या बाजूला जास्त आहे ते. हलू नको कुठं जाऊ नको इथनं.
हं.
एवढी कनी काढली ती बोर, फ्रेश फ्रेश एकदम. चला चला, पिशवी घेते म्हणलं तर ह्याला सायकल अडकवून घ्यायचे, फक्त बंद तुटून नाही येत नाही तर पिल्लू साया रानात नव्हती बोरं.
गाडी बांधू.
मग काय करणार, मध्ये ठेवणार आहे काय मग?
अडकवतो की.
मोकळी अडकते मग.
सांडलं तर?
मग तुला मारच आहे. राहू दे बाबा, मी घेते आण.
घेतो घेतो घेतो. हा, हा.
हा.
ओके, इथं अडकव.
इथं?
इथं काय होत बरं, अडकवतो. एकदा पडली होती बाटली.
धर पिशवी एखादा. चल वळ, चल आता थांबू नको हा, ऊन पडलेले. चल लवकर.
बोरं वगैरे घेऊन आले आणि मग परत लागले पूजेला, कारण आत्तींना मधूनच काहीतरी काम लागलं होतं आणि मी गेले होते तिकडं. मग अर्धी पूजा तशीच राहिली होती, म्हणून मग परत मी आवरून घेतलं सगळं आणि मग सोबत रांगोळी वगैरे पण काढून घेतली. तर भोगीची आहे म्हणून आपलं तेवढी छोटीशी ट्राय केली जरा, जशी येईल तशी येईल म्हटलं. आणि इथं बघू शकताय बघा, अशी सुगड पूजा करून घेतलेली आहे इथं. आणि हे आपले विठुराया. <laughs> आणि देवपूजा तर सकाळी झाली होती, तुम्ही बघितलंच होतं. पण आता कसं घरात एकदम खूप छान वाटायला लागले.
आम्ही बसलो आता जेवायला, सगळ्यांचे जेवण झाले. ती भाजी एकदम मस्त झाली आहे ना आत्ती? <laughs> आज माझी पौर्णिमा आहे, उपवास आहे, त्याच्यामुळे आता जरा दुपारी बसलो जेवायला, मला संध्याकाळी भूक लागणार नाही म्हणून. <laughs> लय वेळ झाला, 1 वाजले.
दूध तापले गेले.
हा.
असं दिसतं.
दही लाल भडक झाले. या सगळेजण भोगीचं जेवण करायला. <laughs> आणि कसा वाटला ब्लॉग आपला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. <laughs>